जे चार दिवस जे आपण training घेतोय, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन, आणि या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन जे काय आहे, या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन ही शिक्षण विचार प्रणाली ज्यांनी स्वीकारलेली आहे, या प्रणालीमध्ये ही स्वीकारल्यानंतर विद्यार्थ्यांमध्ये, शिक्षकांमध्ये आणि वर्गशाळेमध्ये कोणते विशेष बदल आपल्याला दिसतात हे या ठिकाणी आपल्याला सांगितलंय. पहिली गोष्ट, या तीन ग्रुपना जे डोक्याने पाहिल्यानंतर, तर मॅडम खरं सांगतो, डोक्याने पाहिल्यानंतर डोक्याने म्हणजे डोक्याने म्हणजे नेमकं काय, म्हणजे विशेष विचारपूर्वक वगैरे असं आहे का?
आणि तयारी.
अच्छा,
हा, म्हणजे ते आपण नियोजन केलंय, आपण व्यवस्थापन केलंय, आपलं जे प्लॅनिंग आहे ते आपण प्लॅनिंग काय काय केलेलं आहे ते, आणि प्रत्यक्ष ते प्लॅनिंग केलंय आणि आपण राबवतोय आणि आपल्याला वर्गात दिसतंय डोळ्यांनी.
त्या पद्धतीने तर ते ते डोळ्याने, ते प्रत्यक्ष डोळ्यांनी. तर डोळ्यांनी पाहिल्यानंतर आपल्याला शाळा वर्ग कसा दिसेल हा आमच्याकडे मुद्दा आहे. तर याच्यामध्ये पहिलं ज्या सहा पायऱ्या आहेत त्याच्यामध्ये पहिली पायरी मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणं. याच्यासाठी आपण स्तरानुसार त्या ठिकाणी आव्हानांच्या याद्या तयार करायच्या आहेत आणि त्या त्या स्तरानुसार आव्हानांच्या याद्या तयार केल्यानंतर त्या ठिकाणी पूरक असणारे जे काही उपक्रम आहेत त्या याद्यांसाठी, ते उपक्रम, या उपक्रमांची यादी तयार करायची आहे, कृतींची यादी करायची आहे. केवळ याद्या तयार करून चालणार नाही, तर ते प्रत्यक्ष कृती त्या ठिकाणी आपल्याला शाळेमध्ये त्या वर्गामध्ये झालेली पाहायला मिळते. त्यानंतर आवश्यकता आवश्यकतेनुसार साहित्य उपलब्ध असून प्रत्येकाला त्या ठिकाणी वापरण्याची मुभा आहे का, वापरण्याची संधी आहे असं पाहायला मिळतं. स्तरानुसार नाविन्यपूर्ण उपक्रम, रेग्युलर जे नियमी जे नियमित उपक्रम आहेत त्याच्याही पेक्षा काहीतरी वेगळे, विद्यार्थ्यांना एक आकर्षण असतं, तर असे नाविन्यपूर्ण उपक्रम जे आहेत त्यांची यादी उपलब्ध अशा ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आणि शिक्षक, पालक, विद्यार्थी समाधानी असताना आपल्याला पाहायला मिळतात. हे झालं पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आव्हाने देणं. याच्यामध्ये डोळ्यांनी पाहिल्यानंतर शाळा वर्ग, त्यामध्ये मुलांना आवश्यक शैक्षणिक साहित्य जे काय आहे ते उपलब्ध असलेलं आपल्याला पाहायला मिळेल. विषयानुरूप आता आव्हाने देणं म्हणजे त्या ठिकाणी आपल्याकडे आव्हानं हवी आहेत तर त्या विषयानुरूप आव्हानांची यादी जी काय आहे ही यादी उपलब्ध आहे. आणि स्तरानुसार त्या ठिकाणी सिक्स सी नुसार आव्हानांची जी काही यादी आहे ती वर्गामध्ये डिस्प्ले केलेली असेल की जेणेकरून विद्यार्थ्यांनी सर्वांना पाहता येतील. पुढचे चार
सर तुम्हाला चान्स देते.
मित्र, जोडी गट, आठवड्याचं नियोजन आणि विविध कृतीचे नियोजन तयार तयार केलेले असेल. स्तरानुसार सिक्स थ्रीवर आधारित केलेल्या उपक्रमांची यादी तयार केलेली दिसेल. आठवड्यातील विषय मित्रांची यादी दर्शनी भागात लावलेली आहे. जोडी गट व विषय मित्रांची यादी वर्गात उपलब्ध करून दिलेली आहे. जोडी गटामध्ये करावयाच्या कृतीची यादी तयार केलेली आहे.
आणि चौथी पायरी आहे मुलांच्या जिज्ञासूंचा सन्मान करणे. वर्गातील वातावरण प्रफुल्लित ठेवायचं आहे. वर्गातील वातावरण भयमुक्त व आनंद आनंददायी असायला पाहिजे. मातृभाषेचा सन्मान वर्गात व शाळेत केला जातो आणि मातृभाषेतून संवाद करण्याची मुभा मुलांना दिली पाहिजे.
छान सर.
मी जा स्वतः मी
पुढे मॅडम दोन मुद्दे राहिलेले आहेत. हा बोला, तिथून बोला, चालेल.
पायरी आहे मुलांनी स्वतः शिकण्याची गती तिप्पट करणे. यामध्ये शाळा वर्ग कसे दिसेल? पहिली आहे स्वयं अध्ययनासाठी आवश्यक साहित्य वापरण्याचा स्वातंत्र्य दिलेलं आहे. नवनवीन कौशल्य शिकण्यासाठी तंत्रज्ञान व इतर शैक्षणिक साहित्याचा साहित्य उपलब्ध आहे. त्यानंतर आहे शिकण्यात तंत्रज्ञानाचा उपयोग. याच्यामध्ये कसं दिसेल ते आहे तंत्रज्ञानाचा वापर करून मुले कोणकोणत्या बाबी शिकल्या याची यादी तयार केलेली आहे. मुलांना तंत्रज्ञान वापरण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे आणि आवश्यकतेनुसार शिक्षकांना मोबाईलसुद्धा वापरण्यात येतो किंवा ते स्वातंत्र्य दिलेलं आहे.
आता आपण साही गटांचं सादरीकरण पाहिले. त्या साही गटांच्या सादरीकरणातून आपल्याला भविष्यवेधी शिक्षण प्रक्रिया जेव्हा आपल्या वर्गामध्ये आपण राबवणार आहोत किंवा आता सुरू करू आपण, त्यानंतर आपल्याला ते प्रत्येक विषयाला प्रत्येक घटकाला वेगवेगळा तुमचा असणार आहे. मग ते असे आपल्याला तयार करायचे. म्हणजे एखाद्या घटकाला आपल्याला त्या मुलांसाठी संधी आपण दिले, एखादा अध्ययन अनुभव दिले, एखादी कृती दिले, ॲक्टिव्हिटी दिले, तर त्या ॲक्टिव्हिटीमध्ये तो एखादा विद्यार्थी चांगल्या प्रकारे तुम्हाला प्रतिसाद देतोय, तर नंतर मग त्याला म्हणजे आपलं नेतृत्व तिथे संपून मग त्याला काय करायचं, गटामध्ये दिलं आपण तर तो गटामध्ये त्याचं नेतृत्व करणार, बरोबर आहे. म्हणजे असं आपल्याला नेतृत्व मुलांमध्ये पण करायचं आहे आणि विषय मित्रांचं विकसन करायचं, जास्तीत जास्त विषय मित्र आपल्याला वर्गामध्ये तयार करायचे. ओके, गट क्रमांक
जेव्हा मुलांना तो स्वतः शिकवत असतो, शिकवण्यामध्ये प्रेरित करत असतो, तेव्हा तो पहिल्यांदा निरीक्षकाची भूमिका निभावत असतो. त्यानंतर तो शिकण्यासाठी त्यांना मदत करत असतो. त्यानंतर तो नियोजन करतो की शंभर टक्के उपस्थिती कशा पद्धतीने राहावी आणि पूर्वनियोजन आणि व्यवस्थापन करून तो शंभर टक्के मुलांचा सहभाग घेतो. हे सर्वात महत्त्वाचे पहिल्या पायरीचे मुद्दे. त्यानंतर दुसऱ्या पायरीचे आहेत आव्हान देणे.
हम्म
तर तो आव्हान देताना तो विद्यार्थ्यांना प्रेरित करतो, त्यानंतर आव्हानाचे नियोजन करतो आणि सी सिक्स या स्तरानुसार या स्तरानुसार तो पद्धतशीर हे नियोजन करतो.
कौशल्य.
त्यानंतर अध्ययनाच्या शास्त्रीय बाबांमध्ये निरीक्षणाबरोबर तो नेतृत्व आणि व्यवस्थापकाची पण भूमिका साकारतो. त्यानंतर तो वातावरण निर्मिती करतो आणि विषय मित्र विकसित करण्यामध्ये तो मदत करतो. त्यानंतर समस्या ज्या अडचणी येत असेल त्याचं निराकरण आणि समुपदेशन सुद्धा तो करतो आणि गट आणि जोडीचे स्वतंत्र असे स्वतःच्या आवडीनुसार तो गट आणि जोडीचे स्वातंत्र्य देतो. या पद्धतीने तो दुसऱ्या पद्ध दुसऱ्या पायरीनुसार शिकवण देत असतो. त्यानंतर मुलांच्या तिसरी पायरी आहे मुलांच्या जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करण्यासाठी तो जिज्ञासू वृत्तीचे निरीक्षण करून त्याचं व्यवस्थापन करतो. त्यानंतर त्यांच्या समता आणि क्षमता या दोघांचा तो विचार करून त्यांना वातावरण निर्मिती करतो. त्यानंतर मातृभाषेतून तो संवाद त्यांच्यासोबत साधून जास्तीत जास्त मातृभाषेतून त्यांना गटचर्चेमध्ये सहभागी करून घेतो. आणि चौथा मुद्दा आहे मुलांनी शिकण्यामध्ये जी गती तिप्पट करण्याची जी पायरी आहे त्याच्यामध्ये शिक्षकाची जी भूमिका आहे ते नेतृत्व आणि नियोजनाची आहे. त्यानंतर म्हणजे त्यांची गती तिप्पट होण्यामध्ये त्याचं नियोजन किती आणि नेतृत्व कसं याबाबत. त्याच्यानंतर नाविन्य नाविन्यपूर्ण प्रेरणा त्यांना देऊन तो नवनवीन गोष्टींचा त्यांच्यामध्ये उपयोग करून घेतो. त्यानंतर पाच सहाव्या क्रमांकाची पायरी आहे ती आहे शिकवण्यात तंत्रज्ञानाचा उपयोग. त्यासाठी तो त्यांना पहिल्यांदा खाद्य पुरवतो. त्यानंतर अडचणी जर येत असेल तर तो स्वतः त्याचं निरसरण करतो आणि शेवटी त्यांना तंत्रज्ञानाचा उपयोग कशा पद्धतीने घ्यायचा यासाठी मदत करतो.
छान वाटलं.
छान छान.
सर्व मुद्दे त्यांनी घेतलेले आहेत आणि छान सादरीकरण केलेलं आहे. गट
पाहिल्यानंतर जो शिक्षकांना बघण्याचा दृष्टिकोन जो असतो, शिक्षक म्हणून आपण काय आपल्याला दिसेल त्या संदर्भात दोन पॉईंट आले ते तुम्हाला थोडा समजून सांगतो. शिक्षक नियोजन, नेतृत्व आणि व्यवस्थापनाच्या भूमिकेत आहे. म्हणजे मार्गदर्शन नव्हे तर कसं असणार, नियोजन त्यांच्याकडे असणार आहे विशिष्ट, आणि नेतृत्व आणि नेतृत्व आणि व्यवस्थापनाच्या भूमिकेत असणार आहेत. म्हणजे विद्यार्थ्यांना तसं ती वातावरण निर्मिती करून द्यायची आहे. जो आपल्याला घटक असेल, एखादी क्षमता असेल, ती क्षमता विकसित करण्यासाठी विद्यार्थ्यांना पूरक असं वातावरण निर्मिती, पूर्वनियोजन आणि त्याचे व्यवस्थापन हे आपल्याकडे आधी असले तरच ते उद्दिष्ट साध्य होऊ शकतं, नाहीतर ते साध्य होण्यास आपल्याला वेळ लागेल. त्यामुळे एखादा घटक जर असेल, साधी गोष्ट आहे, विद्यार्थ्यांना दहा अंक हा जर शिकवायचा असेल त्या पहिलीला तर आपल्याकडं ती उदाहरणं दाखले आपल्याकडं भरपूर एवढे काय असले पाहिजेत, भरपूर प्रमाणात असले पाहिजेत, जेणेकरून विद्यार्थ्यांना सहज ती कन्सेप्ट म्हणजे ती संकल्पना स्पष्ट होईल. शिक्षक मुलांना नवनवीन गोष्टी शिकवण्यासाठी प्रेरित करीत आहेत. नंतर मुलांना मुलांच्या अडचणी मुलांनी सोडाव्यात यासाठी प्रेरित करत आहेत. म्हणजे अध्यापन करताना विद्यार्थ्यांचं लक्ष विचलित न होता ते कन्सेप्ट म्हणजे ते उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपण फक्त प्रेरणा द्यायची आहे. नंतर मग मुले तंत्रज्ञानाच्या मदतीने शिकतील यासाठी उपलब्ध तंत्रज्ञानाचा मदत देण्यासाठी आपण प्रेरित करायचं आहे, त्याचं नियोजन करायचं आहे. अशा प्रकारे आपण हे तंत्रज्ञानाचा वापर करताय.
शिक्षक म्हणून नेतृत्व व्यवस्थापन करतील आणि मुलांना आलेल्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतील, त्यात वातावरण निर्मिती करतील. विषय मित्र म्हणून मुलांना संधी आणि मदत मुलांना मुलांना ती मदत करतील.
मुलांना मुलांचे गट करण्यात ते स्वातंत्र्य देतील.
अध्ययनशास्त्रीय बाबी म्हणजे काय? काय आहे तिथे?
शिक्षक निरीक्षण आणि व्यवस्थापन करताना दिसतील. विद्यार्थ्यांची सम
शिक्षक कसे दिसतात ते बघा. मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणे. शिक्षक निरीक्षण करत आहेत आणि अगदीच आवश्यक तिथे मदत करीत आहेत. मुलांनी काय शिकायचे हे मुले ठरवतात, त्यासाठी आवश्यक ती मदत शिक्षक करतात.
ऐकूयाच ना.
वर्गातील शंभर टक्के मुले सतत शिकत राहतील याचे नियोजन उपलब्ध करायचे आहे. मुलांना हव्या त्या जागी बस बसण्याचे, सोयीचे, कृती करण्याचे स्वातंत्र्य मुलांना दिले आहे. पूर्व पूर्वनियोजन करून निरीक्षण व व्यवस्थापन करीत आहेत. शंभर टक्के मुलांना शिक्षण प्रक्रियेत सहभागी केले आहे. हे झाले मुलांना स्वतः शिकण्यासाठी प्रेरित करणे. आता आहे आव्हान आव्हान देणे. शिक्षक ठरवलेल्या वेळेत काम पूर्ण करण्यासाठी प्रेरित करतात व आवश्यक तिथे मदत करतात. आव्हानानुसार शिक्षकांकडे पूर्वनियोजन आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे आव्हाने मुलांना देत आहेत, जसे सहा सी व स्तरानुसार.
डोळ्यांनी पाहिल्यानंतर दिसणारे बदल
ऐकूया.
पहिले बघितलं पाहिजे तिकडं बदल दिसणार आहे. बघा, मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणे. पण वर्गात गेल्यानंतर जे विद्यार्थी असतात मग ते आपल्या कामामध्ये मग्न असतात, त्याच्यामध्ये कोणताही परिणाम होत नाही. म्हणजे बाहेर कोणी व्यक्ती आले वगैरे, आता साहेब कसे आले, मग तेव्हा आम्ही असरचे विद्यार्थी होतो, अजिबात काय असर झाला नाही आमच्यावर.
तुम्ही होतात ना प्रेझेंट?
नशीब पिसाचा विद्यार्थी झालो नाही. त्याच्यामुळे नंतर पुढे जे विद्यार्थी आहेत ते आपल्या कामामध्ये मग्न राहतात. पण शंभर टक्के विद्यार्थी आपल्या कामात व्यस्त राहिल्यानंतर मग काही विद्यार्थी वरांड्यात बसतील, काही वर्गामध्ये बसतील. फक्त लक्ष ठेवायचं नाही, डोळ्याने बघायचं आहे ना, वर्गाच्या बाहेर नाही विद्यार्थी. त्यानंतर मुलांमध्ये जी आव्हानं दिली जातात मग त्या आव्हानांमध्ये ते आव्हाने ते स्वीकारतात. आव्हान कसं आहे, ते वेगवेगळ्या प्रकारचे आव्हाने असतील ते स्वीकारतील. काही चुका होत असतील तर मग त्याच्यामध्ये त्यांच्या काही शास्त्रीय बाबी असतात, म्हणजे गट ते गट तयार करतील. त्यांच्या जोडी काही पिसाचे विद्यार्थी असतील, काही नाचचे विद्यार्थी असतील, काही असरचे विद्यार्थी असतील, आणि मग त्याप्रमाणे ते गट तयार करतील. त्या गटाप्रमाणे त्यांच्या शास्त्रीय बाबी, मग त्यांच्या काही अडीअडचणी येतील, त्या अडीअडचणी मग त्या एकमेक एकमेकांच्या सहाय्याने जे हुशार विद्यार्थी असतील ते जे असरचे विद्यार्थी असतील त्यांना सांगतील की अशा प्रकारच्या चुका झालेल्या असतील त्याप्रमाणे ते दुरुस्त करून घेतील. नंतर पुढे मुलांच्या जिज्ञासा वृत्तीचा सन्मान करणे. आपण आता विद्यार्थी काय एकमेकांमध्ये कृती करतायत, मग ते कृती करत असताना मग काही विद्यार्थ्यांना आपल्या चुका कळतात आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो. आणि मग तो आत्मविश्वास निर्माण झाला की मग ते असरचे विद्यार्थी असतात ते थोड्या वेळाने काय होतात, नाचचे विद्यार्थी होतात. थोड्या वेळाने थोड्या वेळाने मला जे दिसते ते सांगतोय मी.
मॅजिक कांडी.
आणि ते नाचतं पण आहे दिलं जातं शब्द दाखवू.
सगळा नाश झाला, सत्यानाश.
हा
सर नको ते,
नको ना, नाही डोळ्यात दिसते ते सांगतो.
म्हणजे डोळ्यांनी त्यांना ते पुस्तकात दिसतंय ना ते.
हा, तेच सांगतो. तो पुस्तक आहे, दोन्ही शब्द आहेत. बरं, मुलांनी स्वतः शिकण्याची गती तिप्पट करणे. मग त्या मुलांमध्ये काय होते, जे आसरचे विद्यार्थी असतात ना त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो आणि कॉन्फिडन्स नंतर मग ते विद्यार्थी त्या पिसापर्यंत पोहोचतात. म्हणजे त्यांच्यामध्ये तिप्पट जी आत्मविश्वास वृत्ती असते ती वाढत जाते. मग त्यांचं जे कौशल्य आहे, मग ते गाण्याचं असेल कशाचं असेल, ते वाढत जातं.
यादी यादी केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या वर्गात अधिकारी पुन्हा येऊन अधिक जाणून घेण्यास उत्सुक आहेत आणि वर्गाचं वातावरण आनंददायी आहे आणि तंत्रज्ञान विषयक संसाधने उपलब्ध करून दिलेली आहेत.
डोक्याने पाहिल्यानंतर दिसणारे बदल, त्याच्यातले हे शाळा आणि वर्ग हे कसे दिसतील, त्याच्यातील पहिली पायरी आहे मुलांना स्वतः शिकण्यास प्रेरित करणे. त्या पायरीमध्ये वर्ग आणि शाळा कसे दिसतील? वर्गामध्ये स्वयं अध्ययनास पूरक असे आवश्यक शैक्षणिक साधने असावीत आणि स्वयंप्रेरणेने तयार केलेले शैक्षणिक साधनेही वर्गामध्ये असावीत. परत त्यानंतर दुसरी पायरी आहे आव्हान देणे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या स्तरानुसार आणि आव्हानाच्या प्रकारानुसार आणि विविध बुद्धिमत्तेच्या आधारावर विचार करून आव्हानांची यादी तयार केलेली असेल तर, आणि नंतर संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजण्यासाठी संसाधने उपलब्ध करून देतात आणि वर्गात विद्यार्थ्यांना समान संधी दिली जाते.
छान छान.
पुढचे बाकीचं म्हणताय. भाषा आणि गणित या दोन बुद्धिमत्तांचा विचार न करता किंवा त्यांच्याच विकासावर भर न देता इतर त्यांच्या ज्या नऊ बुद्धिमत्ता ज्या आहेत त्या नऊ बुद्धिमत्तांमधल्या त्याची विशेष बुद्धिमत्ता शोधून आपण त्या विशेष बुद्धिमत्तेचा वापर आपण करून इतर त्याच्या बुद्धिमत्तांचा विकास करायचा आहे. आता डोक्याने पाहिल्यानंतर आपला वर्ग किंवा आपली शाळा कशी दिसेल हा गट क्रमांक तीन सादरीकरण करा.
शिकणाऱ्या मुलांची जी शाळा आहे त्याच्यामध्ये शिक्षक जे आपले आहेत ते शैक्षणिक साहित्य स्वतः तयार करताना दिसतील, मुलांना मुलांच्या कल्पनाशक्तीला वाव देताना दिसतील. त्या शिक्षकांची भूमिकाही सुलभकाची असेल, शिक्षकाचीच नसेल. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांची जिज्ञासा जागृत करून त्यांना शोध व अभिव्यक्तीची संधी देताना दिसतील. शिक्षक मुलांना केंद्रस्थानी ठेवून कृती करतील. शिक्षक सर्वांना समान संधी देतील आणि शिक्षक वर्गातील मुलांमध्ये कौशल्याबाबत आत्मविश्वास निर्माण करतील.
छान, मॅडम सगळ्यांचा सारांश आहे.
छान छान छान.
जिज्ञासू वृत्तीचा सन्मान करणे. यामध्ये कुटुंब, गाव, देश व विश्व याचा सांस्कृतिक वारसा जपताना दिसते. वैज्ञानिक वैज्ञानिक दृष्टिकोन, संवेदनशीलता, सहकार्य, शांतता व जागतिक नागरिकत्व, विश्वकुटुंब असे त्यामध्ये बदल येतील. शिकण्याची गती तिप्पट करणे. मूल विषय मूल विषय मित्र, ग्रुप, पियर लर्निंगच्या माध्यमातून स्वतःच्या गतीने पाठ्यक्रम पूर्ण करते. पाठांतर कमी, सल्क संकल्पना समजण्या.